कधी कुणी विचार केलाय का? कधी कुणी विचार केलाय का? चिमण्यांचीही शाळा भरते, मधमाशी राणी म्हणून मिरवते. चिमण्यांचीही शाळा भरते, मधमाशी राणी म्हणून मिरवते. रानडुकराच्या दातालाही सुळे असतात आणि हत्तीच्या दातालाही सुळे असतात. काही सापांच्या शेपटीलाही खुळखुळे असतात. काही मांजरांचे तर डोळेही निळे असतात. जिराफाची सगळ्यात उंच मान, तरी सिंहाकडेच असते सगळी कमान. जिराफाची सगळ्यात उंच मान, तरीही सिंहाकडेच असते सगळी कमान. गाढव गाढव असूनही मोठमोठ्या गड किल्ल्यांसाठी दगड वाहतो. गाढव गाढव असूनही मोठमोठ्या गड किल्ल्यांसाठी दगड वाहतो. मोर नर असूनही मादीपेक्षा सुंदर राहतो. एक साप दुसऱ्या सापाला खातो. एक साप दुसऱ्या सापाला खातो, तर मोठा मासा छोट्या मासाला खातो. स्वप्नातील परीला पंख होते म्हणे. स्वप्नातील परीला पंख होते म्हणे. पाण्यातील जलपरीला बाईसारखं शरीर होतं म्हणे. वाघाला डरकाळी, कोंबड्याला तुरा, माकडाच्या तोंडाचा केवढा मोठा फुगा. उंटाच्या पाठीला भलं मोठं टेंगूळ. उंटाच्या पाठीला भलं मोठं टेंगूळ. साध्या मच्छराला सुद्धा मिळाला सूर. माणसाला यातलं काहीच नाही मिळालं. माणसाला यातील काहीच नाही मिळालं, म्हणून बडवत बसलाय ऊर. मनुष्य म्हणतो मी आहे सगळ्यात श्रेष्ठ. मनुष्य म्हणतो मी आहे सगळ्यात श्रेष्ठ. तरी पण या सगळ्यांचा कधी कुणी विचार सुद्धा केलाय का? तरी पण या सगळ्यांचा कधी कुणी विचार सुद्धा केलाय का?